जय हिंद मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जी केचे पन्नास प्रश्न बघणार आहोत, जे येणारी पोलीस भरती आहे त्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचे ठरतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, नांदूर मध्यमेश्वर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक चार, पक्षी निरीक्षण. प्रश्न क्रमांक दोन आहे, सह्याद्रीच्या निर्मितीचे मुख्य कारण काय आहे? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक एक, प्रस्तर भंग. प्रश्न क्रमांक तीन आहे, औरंगजेब हा शाहिस्तेखानाचा कोण होता? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक चार, भाचा. प्रश्न क्रमांक चार आहे, भारतीय पठाराचे उत्तर व दक्षिण असे दोन भाग कोणत्या नदीमुळे पडले आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नर्मदा नदी. प्रश्न क्रमांक पाच आहे, आर्य समाजाची स्थापना कुठे झाली? उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, मुंबई. प्रश्न क्रमांक सहा आहे, शिवरायांचा विवाह कोणत्या घराण्यातील मुलींसोबत झाला? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक एक, फलटणचे नाईक निंबाळकर. प्रश्न क्रमांक सात आहे, भारतात कलेक्टर पदाची शिफारस कोणी केली होती? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक दोन, वॉरन हेस्टिंग. प्रश्न क्रमांक आठ आहे, सॅमसंग कंपनी कोणत्या देशातील आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, दक्षिण कोरिया. प्रश्न क्रमांक नऊ आहे, अग्रमस्तक या मेंदूच्या भागाकडून प्रामुख्याने कोणते कार्य होते? उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, विचार प्रक्रिया. प्रश्न क्रमांक दहा आहे, महाराष्ट्र राज्यातील पूर्वेकडील कोणत्या जिल्ह्यात तलावांची व तळ्यांची संख्या सर्वात जास्त आहे? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक दोन, भंडारा. आणि या जिल्ह्याला तलावांचा जिल्हा म्हणून देखील ओळखले जाते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा आहे, पांडुरंग महादेव हे नाव कोणाचे आहे? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक एक, सेनापती बापट. प्रश्न क्रमांक बारा आहे, विदर्भात समावेश नसलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक एक, जळगाव आणि हा की खानदेश या भागात येतो. प्रश्न क्रमांक तेरा आहे, कोणत्या प्रक्रियेतून हिमालय पर्वत निर्माण झाला आहे? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक दोन, वल्ली प्रक्रिया. प्रश्न क्रमांक चौदा आहे, जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी कोण आहेत? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक दोन, कुसुमाग्रज.
प्रश्न क्रमांक पंधरा आहे, अवकाश तंत्रज्ञानासंबंधी भारतात कोणती अंतराळ संस्था कार्यरत आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक दोन इस्रो. आणि नासा जे आहे ते मित्रांनो अमेरिका या देशाचे आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, सातारा जिल्ह्यात पाडेगाव येथे कोणत्या पिकाबाबतचे संशोधन केंद्र आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक तीन ऊस संशोधन. प्रश्न क्रमांक सतरा आहे, ग्रीकांनी कोणता नाट्यप्रकार साहित्यात रूढ केला? उत्तर ऑप्शन क्रमांक दोन शोकांतिका. प्रश्न क्रमांक अठरा आहे, तापी खोऱ्यातील जमिनीचा सर्वसाधारण उतार कोणत्या दिशेला आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम दिशेला. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात चीनला कोणता देश असे म्हटले जाई? याचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन निद्रिस्त देश म्हणून ओळखले जात होते. प्रश्न क्रमांक वीस आहे, सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचे हवामान पूरक असते? उत्तर दमट. आणि हे वातावरण मित्रांनो कोकणामध्ये बघायला मिळते. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, स्टॅच्यू ऑफ इक्वलिटी समतेचा पुतळा हा कोणाचा आहे? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक चार श्री रामानुजाचार्य. प्रश्न क्रमांक बावीस आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला पालघरचे महाबळेश्वर म्हणतात? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक एक जव्हार. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, वाढवण बंदर हे नियोजित बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक चार पालघर. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, कोणत्या वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत होतो? याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार पंधरा ते एकोणसाठ. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण आहेत? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक तीन रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, भारतातील नीलक्रांती ही कोणत्या उत्पादन वाढी संदर्भात आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक चार मत्स्य उत्पादन. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, स्वातंत्र्य चळवळीतील त्याला तुरुंग भिवविल ही कविता कोणाची आहे? याचं उत्तर होतं मित्रांनो यापैकी नाही, ऑप्शन क्रमांक चार. याचं उत्तर मित्रांनो तुम्ही माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुढचा प्रश्न मित्रांनो अठ्ठावीस आहे, चासकमान प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक खेड तालुका, जे की पुण्यामध्ये येते. पुढचा प्रश्न एकोणतीस आहे, भारताचे मध्यवर्ती ठिकाण कोणते आहे? उत्तर नागपूर.
प्रश्न क्रमांक तीस आहे, नवेगाव बांध हा तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, गोंदिया जिल्हा. प्रश्न क्रमांक एकतीस आहे, दीपा मलिक ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, गोळाफेक. प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक एक, जिम कार्बेट. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, कोकण रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाले? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव. प्रश्न क्रमांक चौतीस आहे, स्थान लक्षात घेता खालील स्थान लक्षात घेता खालीलपैकी कोणास राष्ट्रपती व मंत्रिमंडळ यामधील दुवा संबोधले जाते? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक तीन, पंतप्रधान. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, अवकस ही एअरबॉर्न वॉर्निंग कंट्रोल सिस्टम भारताने कोणत्या देशाकडून खरेदी केली आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, इस्रायल. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे, बिस्टोलाइड फी ही कोणत्या विषयाच्या अभ्यासाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, स्फटिकांचा. प्रश्न क्रमांक सदोतीस आहे, शनिवारवाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बाजीराव पेशवे. प्रश्न क्रमांक अडतीस आहे, भारतामधील कोणती नदी त्रिभुज प्रदेश निर्माण करीत नाही? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नर्मदा नदी, ती की पश्चिमेकडे वाहत जाते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे, कल्याण सोना हे कोणत्या पिकाची जात आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, गहू. प्रश्न क्रमांक चाळीस आहे, भारतीय पोलीस सेवा प्रशिक्षण केंद्र कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तेलंगणा राज्य. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आहे, जम्मू काश्मीरसाठी कोणते विशेष कलम होते जे की आता रद्द करण्यात आले आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कलम तीनशे सत्तर. प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे, महाराष्ट्र मंत्रिमंडळाचे पावसाळी अधिवेशन कोठे भरते? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मुंबई. आणि हिवाळी अधिवेशन मित्रांनो नागपूर येथे भरते. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस आहे, भारतातील पहिली दुमजली रेल्वेगाडी कोणती आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक चार, सिंहगड एक्सप्रेस. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस आहे, मानवी शरीराचे सरासरी तापमान किती असते? उत्तर ऑप्शन क्रमांक चार, सदतीस अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या राज्यात झाला होता? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पंजाब.
प्रश्न क्रमांक शेहेचाळीस आहे, इलियड व ओडिसी या महाकाव्याची निर्मिती कोणी केली? उत्तर ऑप्शन क्रमांक तीन होमर याने. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस आहे, भारताचा खेळाडू बी साई प्रणीतने कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बॅडमिंटन. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस आहे, सभागृहातील लाचखोरीसाठी लोकप्रतिनिधींना कोणत्या साली देण्यात आलेले संरक्षण सर्वोच्च न्यायालयाने रद्द केले आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास आहे, खालीलपैकी कोणाला बी एस एफची पहिली महिला स्नायपर होण्याचा मान मिळाला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सुमन कुमारी. प्रश्न क्रमांक पन्नास आहे, दिल्ली सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री महिला सन्मान योजनेअंतर्गत महिलांना दरमहा किती हजार रुपये देण्यात येणार आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक एक हजार रुपये. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचावा. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.